नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण आग्रा रोड जवळील मोकळ्या जागेत अस्वच्छतेचे साम्राज्य, गर्दुल्ल्यांचा वावर, दुकानदारासह नागरिक त्रस्त, केडीएमसीचे दुर्लक्ष. कल्याण आग्रा रोडवर महावीर शॉपिंग कॉम्प्लेक्स जवळील मोकळ्या जागेत अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी गर्दुल्ल्यांचा वावर वाढला असल्याने अस्वच्छतेत भर पडली आहे. त्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरली असून अनेकदा आग लागण्याची देखील घटना घडत आहेत. आज सकाळच्या सुमारास या ठिकाणी पुन्हा आग लागल्याची घटना घडली. आजूबाजूच्या दुकानदारांनी प्रसावधान राखत तत्काळ अग्निशमन विभागाला माहिती दिल्याने सुदैवाने आग नियंत्रणात आली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. केडीएमसी कडे याबाबत वारंवार तक्रारी करूनही केडीएमसी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. केडीएमसीने या जागेवर स्वच्छता करावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते.
वारंवार आग लागण्याची घटना घडते, काय त्रास होतो?
इकडं भरपूर त्रास होतोय. हे सेकंड टाइम असं हे प्रॉब्लेम झाला आहे का इकडं नेहमी आग लागते आणि हे प्रॉब्लेम भरपूर आहे. कचऱ्यामुळे ना भरपूर प्रॉब्लेम होतो इकडं. आणि इकडं कचरा आहे ना, इकडं जे दु- दुसरे पण लोक येऊन बसतात, कोणी पण येऊन बसतात. मला हे म्हणणं आहे का म्युन्सिपाल्टीने बरोबर लक्ष देऊ इकडं. आणि इकडं कचरा पण भरपूर होतात, ते साफसफाई एकदम क्लिअर राहू दे. आम्ही पण कचरा साफ क्लिअर करतो तरी इकडे येऊन टाकतात लोक. तरी तुम्ही एकदा बघा जरा एकदम अं, हे लावा इकडे बोर्ड वगैरे लावा, काहीतरी करा. तर आम्हाला पण त्रास आहे, बाजूला दुकान आहेत आमची.
घटना घडतात, मोकळी जागा आहे.
इथे वारंवार आग लागण्याची ही पहिली घटना आणि इथं गर्दुल्ले आणि इथे फेरीवाले वगैरे हे इथे अ, सारखे इथे बसून अ, कचरा टाक, हे टाक आणि इथं महापालिका दुर्लक्ष करते. इथं कचरा कंप्लेंट करून पण इथं कोणी कचरा उचलायला किंवा साफसफाई करायला कोणी येत नाही आणि इथे सारखं ल- महिला वगैरे जात असतात, तर इथं त्रास होतो लोकांना. इथं लो दुकानदार कसे व्यवसाय करणार? तर याच्याकडं महापालिकेने लक्ष द्यावे.
आग लाग
आग लागली सकाळी तेव्हा मी एम एस सी बीमध्ये जाऊन एम एस सी बीच्या लोकांना येऊन पहिले लाईट बंद करायला लावली. त्यानंतर फायर ब्रिगेड आलं आणि त्यानंतर मग लगेच आग विझव विझवण्यात आली.
काय मागणी?
इथं महापालिकेने लक्ष द्यावे, इथं साफसफाई करावी. दुसरं काय, तू इथं कोणी लक्ष देत नाही. वारंवार तक्रारी करून कोणी लक्ष देत नाही. आग्रा रोडला लागू नये जागा, पण इथं दुर्लक्ष चालू आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.